नमस्कार, मी सरिता पांडे कुलकर्णी, युवा क्रांती न्यूजमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. टी सी काढण्यासाठी गेलेल्या पालकाला संस्थाचालकाकडून करण्यात आलेल्या मारहाण आणि मृत्यू प्रकरणी आता परभणी पोलिसांकडून संस्थाचालक दाम्पत्याविरोधात वॉन्टेड म्हणून पोस्टर जारी करण्यात आला आहे. टी सी काढण्यासाठी गेलेल्या पालकाचा संस्थाचालकाकडून करण्यात आलेल्या मारहाणीत मृत्यू प्रकरणाला चार दिवसांचा अवधी उलटलाय. असे असताना आरोपी संस्थाचालक प्रभाकर चव्हाण आणि पत्नी रत्नमाला चव्हाण अद्यापही पोलिसांच्या हाती लागलेले नाही आहेत. त्यामुळे परभणी पोलिसांकडून आता त्यांच्या अटकेसाठी वॉन्टेड म्हणून प्रसिद्धीपत्रक काढण्यात आले आहे. परभणी पोलिसांकडून तसं पोस्टर आता जारी करण्यात आलेलं आहे. त्यांच्याबद्दल जो कोणी माहिती देईल त्याला बक्षिसे देण्यात येईल असे या पोस्टरमध्ये नमूद करण्यात आले आहे. दरम्यान या प्रकरणात आरोपी असलेले संस्थाचालक प्रभाकर चव्हाण आणि पत्नी रत्नमाला चव्हाण यांच्या शोधासाठी एक विशेष पथक तर इतर आठ असे नऊ पथक रवाना करण्यात आलेले आहेत. मात्र अद्यापही दोन्ही आरोपी पोलिसांच्या हाती लागलेले नाही आहेत. त्यामुळे आज या प्रकरणात मयत मयत पालक जगन्नाथ हेंडगे यांचे गाव उखळद ग्रामस्थांकडून मोर्चाचं देखील आयोजन करण्यात आलेलं आहे. धन्यवाद.